समाजाप्रती आपलं असलेलं डिव्होशन या ठिकाणी सकल मराठा समाज पनवेल अर्थात मराठा उद्योजक सारथी या संघटनेच्या वतीनं आरक्षण पदयात्रेच्या या सेवा कक्षाच्या वतीनं येणाऱ्या सर्व कार्यकर्त्यासाठी या ठिकाणी खास या पुणे मुंबई द्रुतगती मार्गावर खास जेवणाची व्यवस्था केलेली आहे. खरोखर या ठिकाणची व्यवस्था पाहून आपल्याला म्हणजे मोठं समाधान वाटतं की वेगवेगळ्या प्रकारचं या ठिकाणी त्यांनी खास सर्व समाज बांधवासाठी दिलेलं जेवण खूप महत्त्वाचं आहे. आपण पाहू शकता हे सर्व पनवेल सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं या ठिकाणी केलेली व्यवस्था खूप मोठ्या प्रमाणात केलेली आहे. आपण बघू शकता या ठिकाणी त्यांनी जे वेगवेगळे पदार्थ या ठिकाणी खास येणाऱ्या जे काही मराठा आरक्षण कार्यकर्त्यासाठी या ठिकाणी केलेले आहेत. आपण बघू शकताय, आपण पाहू शकतोय पुणे मुंबई या द्रुतगती मार्गावर या ठिकाणी पनवेल सकल मराठा समाज अर्थात या ठिकाणी एम यू एस प्रतिष्ठान मराठा उद्योजक समूह या प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी हे खास जेवणाची व्यवस्था केलेली आहे. समाजाप्रती डिवोशन काय असतं हे पाहायला मिळालं. निश्चित लाखोच्या संख्येनं जाणाऱ्या मराठा बांधवासाठी आपण बघू शकताय किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सकल मराठा समाज पनवेल यांच्या वतीनं हे जेवणाची व्यवस्था पुरवण्यात आलेली आहे. आपण बघू शकता विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं अगदी पंचतारांकित हॉटेलमध्ये तुम्हाला बघायला भेटणार नाही असं जेवण या ठिकाणी पुरवलं गेलं आहे. ही भाकरी जी आहे ना ही प्रत्येक घरातून आलेली भाकरी होती. बाकी पदार्थ या ठिकाणी बनवण्यात आले असतील परंतु ही भाकरी आपण बघू शकतोय पनवेल आणि परिसरातील सकल मराठा समाजाच्या वतीनं हे सर्व पुरवण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता जेवणाचा वेगळा स्वाद होता, सगळे जेवणात असणारे पदार्थ आणि ती निष्ठेनं या ठिकाणी केलेलं सर्व्हिस ही सगळी महत्त्वाची आम्हाला वाटते. खरोखर समाजाला बळ देणारी गोष्ट आपण या ठिकाणी पाहू शकतोय. लाखोच्या संख्येनं खरं तर या मार्गावरून जाणारे समाज बांधव मोर्चा पुढे गेलेला आहे या सगळ्यांसाठी आणि उर्वरित येणाऱ्या लोकांसाठी, कारण आज सव्वीस तारीख आहे. आणखीन काही या मोर्चाचा जो परिणाम आहे किंवा काय पुढे होणार आहे शासनाचं कळलेलं नाही.
हॅलो, सर्व बांधवांना विनंती आहे, आपण जे रोडवरती बाईक पार्क करतात एका साईडला गाडी लावावी.
आपण बघू शकतो संपूर्ण मोठं पदार्थ दाखवा,
येणाऱ्या आपल्या सर्व बांधवांना या ठिकाणी
मोठ्या प्रमाणात वेगवेगळे पदार्थ आपण बघू शकतोय. भाकरी घराघरातून आलेली भाकरी या ठिकाणी सर्व केली जाते आणि बाकीही
स्वयंसेवक चला, स्वयंसेवक खाली चला, आता गाडीमध्ये काय माल आलाय ते वरती घेऊन या.
बाकी ही व्यवस्था किती मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आपण बघू शकता या ठिकाणी. खरोखर यामुळं कार्यकर्त्यांचं बळ वाढू शकतं आणि आपलेपणा किंवा आपण ज्याला एक निष्ठा असते, एकमेकाप्रतीचं प्रेम आणि सकल मराठा समाजाचं पण वाढवणाऱ्या गोष्टी आहेत.
स्टॉल आहे चालू राहणार आहे कंटिन्यू. हे स्टॉल, जेवणाचं स्टॉल बंद नाही राहणार, कंटिन्यू चालू राहणार आहे. माणसं किती आली तरी त्यांना कमी नाही पडून देणार जेवण आम्ही.
जोपर्यंत गावचे मराठे मुंबईमध्ये आहेत तोपर्यंत त्यांना जेवणाची सेवा काही कमी पडणार नाहीये.
पाणी घ्या, पाणी आले गाडीमध्ये, पाणी घेऊन या. चला,
आपण बघू शकताय चटणीपासून प्रत्येक पदार्थ म्हणजे कार्यकर्त्यांना आणि तेही मोठ्या प्रमाणात हवंय ते.
येणाऱ्या सर्व बांधवांना नम्र विनंती आहे, या ठिकाणी सहन भोजनाची व्यवस्था केलेली आहे, आपण त्याचा लाभ घ्यावा अशी नम्र विनंती आहे.
कांदा वेगवेगळ्या प्रकारचे भात असतील किंवा अनेक पदार्थ या ठिकाणी त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढ्या मोठ्या समुदायाला देणं ही सोपी बाब नाहीये. याच्यासाठी लागतं डिवोशन, याच्यासाठी लागतं काहीतरी निष्ठा. मात्र पनवेल सकल मराठा समाजाच्या वतीनं आपण बघतोय शेवटी चहापर्यंत सगळी सेवा या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी समाज बांधवांना दिलेली आहे. निश्चितच हे एक वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय आणि विशेष म्हणजे जेवणासाठी जेवणासाठी वेगळे कक्ष या ठिकाणी निर्माण केलेले आहेत, ज्यामधून हे जेवण करण्याची सोय सुद्धा त्या ठिकाणी केलेली आहे. पुढे आपण बघू शकतोय मुद्दाम आम्ही पुणे मुंबई द्रुतगती मार्गावर असलेल्या पनवेल या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने
आपल्या सर्व बांधवांना नम्र विनंती आहे, आपण आलेल्या मोटरसायकल वरती पार्क करायच्या आहेत.
मराठा उद्योग समूह यांच्या वतीनं जेवणाची खास व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली.
येणाऱ्या बांधवांना या ठिकाणी गाडी पार्क करण्याकरता जागा खाली ठेवायची आहे.
या ठिकाणी दिलेलं जेवण खूप अप्रतिम असं होतं. खरोखर यामुळंच समाज एकसंघ बांधला जातोय हे आपल्या या ठिकाणी लक्षात येत आहे. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काय म्हणाल, कशा प्रकारे या ठिकाणी पनवेलच्या सकल मराठा समाजानं हे जेवण दिलेलं याबद्दल काय
ज्या बाईक खाली रोडवरती आहेत ते एका साईडला लावून घ्या. येणाऱ्या बांधवांना या ठिकाणी गाडी लावून या भोजनाची आस्वाद घेता येईल
काय वाटतं तुम्हाला जेवणाबद्दल?
मराठा
अशी आपल्याला सर्वांना कृपा आहे.
गेले कित्येक वर्ष लढाई लढत आहेत, तर त्यांची लढाई अंतिम टप्प्यामध्ये आहे,
मोटरसायकल थोडी पुढे लावा, पुढे त्या झाडापाशी बाईकला पार्किंग आहे.
मिळणारच आहे. आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सगळे मराठा बांधव मुंबईच्या दिशेने कूच त्यांनी केलेले आहे. अगदी मुंबई
सर्वांना टू व्हीलर पार्किंग पुढे आहे, पुढे गाडी लावावी.
या ठिकाणी आलेले आहेत आणि एवढ्या लांबून आलेल्या मराठा बांधवांची एक व्यवस्था व्हावी, एक चांगली त्यांची गैरसोय होता कामा नये, सोय झाली पाहिजे. त्या हेतून या ठिकाणी कामोठे या पॉईंटनं एक सुंदर अशा प्रकारे या स्थानिकच्या मराठा बांधवांनी जेवणाची व्यवस्था केली, भोजनाची व्यवस्था केली, तर निश्चितपणे त्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद आहे.
निश्चित आपण म्हणू शकतोय,
अत्यंत चांगल्या प्रकारे.
खरं आहे, अगदी बरोबर आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली विराट असा मराठा मोर्चा आता आपण बघू शकतो या ठिकाणी पोहोचलेला आहे वाशी या ठिकाणी आणि आता सरकारची त्यांच्याशी बोलणी चालू आहे. आपण बघणार आहेत निकाल काय होत पण तत्पूर्वी पनमोल पनवेल या ठिकाणी जे सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं जे जेवण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे ते खूप अप्रतिम आहे.
सर्व येणाऱ्या बांधवांना नम्र विनंती आहे, या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केलेली आहे. आपण सर्वांनी भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे.
काय सांगा, खूप आम्ही खरं तर धन्यवाद देतोय आपल्या सगळ्या सकल मराठा बांधवांना पनवेलच्या आणि विशेष मराठा उद्योजक सारथीच्या वतीनं जे आपण जेवण, इतकं जेवण म्हणजे ठीक आहे, जेवण पुरवलं आतापर्यंत आम्ही बाहेर पाहिलं, पण एवढे पदार्थ एवढ्या मोठ्या जनसमुदायाला कसं शक्य झालं तुम्हाला इथं?
आपण मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो जो मराठ्यांसाठी जो लढा उभा केला, या मराठ्यांच्या लढ्यामध्ये पायदिंडी सोहळा आलेले असताना सर्व मराठी बांधवांनी आपल्या या एकत्रपणे येऊन सारथी उद्योजक माध्यमातून सर्व व्यावसायिकांनी या ठिकाणी स्टॉल उभा केला. घरोघरी सर्वांनीच आपल्या घरी सांगून हर प्रकारचे पदार्थ या ठिकाणी उपलब्ध केले आणि येणाऱ्या बांधवांना चोवीस तास सेवा देण्याचं काम सर्व या बांधवांनी या ठिकाणी हाती घेतलेलं आहे. तर जितक्या दिवस जे दादांचं आंदोलन चालणार आहे तितक्या दिवस आम्ही या ठिकाणी सेवा चालवणार आहोत, अशी सर्व आमच्या बांधवांची विनंती आहे. कालपासून आम्ही चोवीस तास अन्नदान या ठिकाणी करत आहोत. इतकेच बांधव आले आणि सगळे या ठिकाणी स्वाद घेऊन गेले. प्रत्येक जण बोललं, इतकी सेवा तुम्ही आम्हाला या चांगल्या रूपे दिली त्याबद्दल सर्वजण आम्हाला भेटून जात होते. आमच्या मनाला इतका आनंद वाटला की आपले बांधव या ठिकाणी येऊन सर्व आस्वाद घेऊन गेले.
निश्चित सकल मराठा समाजाच्या वतीनं पनवेलच्या या आपल्या सर्व जे काही समाज बांधव आहेत यांना आम्ही खरोखर धन्यवाद देतो. अप्रतिम असं जेवण या ठिकाणी पुरवलेलं आहे, अप्रतिम सेवा खरोखर यामुळंच मराठा समाज एकोप्याकडं आणि एक संघ राहण्याचं हे एक त्याच्यात बळ देणारी गोष्ट आहे असं मला वाटतंय. धन्यवाद आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की
जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय शिवाजी, जय शिवाजी.